काहींचे कपिल पाटलावर असले राग सुद्धा आहे की दहा वर्षात त्यांनी जो ॲरोगंटपणा लोकांना दाखवला, सत्तेची मस्ती दाखवली, हा देखील काही विषय असतो.
हो, निश्चितपणे.
म्हणजे त्याच्यामुळे ठीक आहे, विरोधी पक्षात तुम्ही बोलाल ना, आज तर तुम्ही बघत असाल की विरोधी पक्ष संपत आलेला आहे.
हो.
मला वाटतं आता काय बरेच दिवस झाले संजय राऊत साहेब आजारी आहेत, मी त्यांचा खूप फॅन आहे.
हं. हो.
मी खरं सांगतो, राज्यात देशात विरोधी पक्षनेत्याची खरी भूमिका कोणी निभवत असेल ना तर ते संजय राऊत.
त्यांनी निभावली. ज्या प्रकारची राजकीय चर्चा ते घडवून आणतात ती अतिशय उच्च दर्जाची असते.
हो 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 प्रश्न आहे. आणि खूप एकदम बिनधास्त निडरपणे बोलतात आणि बघितलं हो, डर नाही त्या माणसाच्या मनात.
हो. हं.
विरोधी पक्ष जरी कमजोर असला तरी सुद्धा ती भूमिका मांडणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं मला ती गोष्ट आवडतो.
गरजेचं आहे.
ठीक आहे, मी सातत्याने तीन चार वेळा पक्ष बदलले, मलाही मान्य आहे, परंतु माझं एक टार्गेट होतं, मलाही माहीत होतं की जोपर्यंत या पदावर बसत नाही तोपर्यंत लोकांना मी न्याय नाही देऊ शकत.
हो.
आज तुम्हाला मी सांगतो, छोटे विषय तसं सोडू शकतो आणि मी सोडवतो. आणि माझी पद्धती तशी आहे की मी तुम्ही आल्यानंतर मी कलेक्टर साहेबांना असू द्या, सी पी साहेबांना असू द्या, कुठल्याही महसूलच्या अधिकाऱ्यांना असू द्या, मी फोन लावतो, लावताना स्पीकर ऑन करून लावतो, जेणेकरून त्यांचीही शहानिशा होते त्यांनाही की नक्की उत्तर काय समोरून मिळतो, काय असू दे.
हं, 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 हं. हं.
म्हणजे हे काम करायला खूप आनंद आहे.
तुम्ही तुमचा पूर्ण प्रयत्न करता, प्रामाणिकपणे करता.
येस येस
तुम्ही संजय राऊत साहेबांचं नाव घेतलं, त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
येस प्रार्थना लवकरात लवकर, कारण ती सकाळची ती दहाची सवय पडले ना, ती जशी विरोधकांना सवय पडले ना, आम्हाला तर सवय पडले, पण ती सत्ताधाऱ्यांनाही सवय पडलेली.
हो. <laughs> हां. पडले.
विरोधी विचार जे लोकांसाठी योग्य आहेत, हे विचार जिवंत राहिले.
ते जिवंत राहिलेच पाहिजेत.